आज जे मरण पावले ना अध्यक्ष महोदय, नदीत किंवा नाल्यात येऊन जास्त नाही मेले, घर पडून जास्त मरण पावले. झोपीत मेले, पुरी दिवाळ अंगावर आली, झोपीत नवरा बायको लेकरं सहित मरण पावले. तरी घाम नाही फुटत आम्हाला. एसीत बसलो आहे ना, कुठून फुटणार आहे? लाज नाही वाटत? अध्यक्ष महोदय, झोपीत मरतात माणसं, घर नाही आहे म्हणून. मातीचे घर. मत कोणाचे आहे? शेतकऱ्याचे आहे. पण गुलामी कोणाची आहे? नेत्याची. कुठपर्यंत चालणार आहे? पण योजना 60 वर्षापासून चालवतोय. इंदिरा आवास योजना आली, पंतप्रधान आवास योजना आली, मग खरा लाभार्थी गेला कुठं? कुठं लपलंय? अरे, घर दिसत नाही तुम्हाला पडलेलं? घर पडलेलं घर दिसत नाही तुम्हाला? एवढे नालायक कोण आहे तो अधिकारी?